अहो गिरायक नसतील तर बंद कर ना ते दुकान. ये ना अति. हे बाय, अति बसत खरे. अहो हे दाय धुतली म्या. हे बाय, हे ना लबल कसे हे पाखरं तरात देऊन राहिले माय. पण काय व हे कुठून वासरू आलं व हे कोणाचं? योगिता, तू तर ते दुकानात आहेस तरी बी ध्यान नाही दिलं व, सांग माय. हे अरे कोणाचं भय व हे? माय जाय बाई, लोक गावात बाई असे वासरं सोडतात बाय. वाळ दाय दाना वाळवे हे नाही राहिली. अव रत्ने, हकाल ते. अव त्या सुदामाचं आहे ते. ते गेली वाट सुटेल राहिलं असेल व, नाही तर बांधते ते. योगिता, गिराईक तर नाही व काही. हा, आता आपच घरातही देतात आवाज बाया. हा, जा ना, तिनं काही केलं तर अति उभं राहिल्यापेक्षा तत उभी राय. आत्या, दुकान बंद झालं तर गिराईक कसं येणार आहे? दुरून आलं तर दुकान उघडं दिसलं तर येतात बाया, नाही तर काही येत नाहीत. आमच्या आईला काय आहे, काम आहे का? डाळ धुऊ दे, ढामका करू दे, काय करतात तिथं? काही इडली येत नाही, काही वडा येत नाही, काही कधी काही येत नाही नव्हता. आणि उगाच त्या डाळा धुऊ धुऊ ठेवतात. रेडीमेड मिळतं सगळं, उगाच त्यांना हौस आहे करू. मी नाही करत, मी कशाला जाणार आहे तिथं? मी व दुकानात. अव तिला वाटते काही करले तर मग धुयेल दाय तर हे. आता घरच्या दाय राहतात, इकत तोल इकत आणा लागते तर ते महागात जाते वाटत असेल तुझ्या सासूले, म्हणून धुतला तिनं. जाय तू जशीन तर जाय, करशील तर कर घरातलं काही. बसतो एका परी, मा काय धंदा राहिला झालं मा सारं. मी बसतो, गिराईक आलं तर तुला आवाज देईन. अह, मी नाही जात. उगाच घरात गेलं काय ना काही करा लागते. आपच करते माई सासू. काय धंदा आहे, तेवढे नाही करू का? नाही बाबा, आता घरातलं करणं. काय तू डॉक्टर जवळ गेली नाही या महिने? हो ना, गेलोच नाही ना. हे आहेत ना, तर म्हटलं यांच्याच सोबत जाते. हे म्हणत होते जा आईसोबत. म्हटलं नाही, नेहमी जाते ना मी त्यांच्यासोबत. आता तुम्ही आहे ना, म्हटलं तुमच्यासोबत जाईल. त्यांच्यासोबत जाईल, बघील. जाणं झालं तर तिकडे मग ताईच्या घरी जाईल. काले हो माय, आता दगदग करू नको ना. हा, जाणं येणं दगदग होईल ना तुले, तसं तसं होत नाही तुले. म्हणजे का तिथं जाऊन का मला कामं थोडी करा लागतात? आरामात जाऊ आम्ही, आरामात येऊ. भेट होते आपल्या लोकांना, भेटलं तर मन प्रफुल्लित राहतं, फ्रेश वाटतं. हा हो, ते आहे. घरातला धंदा त्यानंच फक्त मन नाराज होते. सांग मारे, कमाल त्या रत्नीची. जरे घेऊ द्या टोले, रत्नी तशी जाग तोंडाची. हा, आता लोकांना प्याल्यावर पाणी नाही दिलं, सुनेच्या पुढे तळाळ उड्या मारते, सून लाथीनं लोटते. राजू लयच दिस राहिला मग, सुट्टी त्याच्या झाल्यात का अजून? हो ना, नाही राहिले, थांबले ते. <laughs> नाही तर त्यांना कुठं वेळ आहे? हं? आणि बरं झालं त्यांना नोकरी लागली म्हणून बरं झालं, नाही तर मग किती, नाहीतर काय, बाबांनाही किती आराम झाला आता. काचा माय, म्हणजे तो सासरेले काचा आराम झाला माय? तो तर ज्याचं त्याचं जे करायचं आहे ते करतेच तो. आणि का राजू का पगार देते का त्याले? <laughs> राजूला नोकरी लागली तर माय त्याचाच फायदा. त्याचा रमेशचा काय फायदा होणार आहे? रमेशले तर जे करा लागते ते करावंच लागते. जे रमेश का सोडते माय कर्या? हा का राजूले पगार थोडी मागते तो. <laughs> हं.
पोरी अति गप्पा करून राहिली. देव का बाई, तुमचं काम पण आहे का? बसा बरं घंटाभर दुकानात. योगिता, अहो चाल बरं तर ती कशाला? कोणी सांगितलं होतं तुम्हाला ते करायला? माहिती आहे ना आज सुमिताही कामाला येणार नाहीये. मग तुम्हाला माहिती होतं ना घरातच खूप सारे काम आहेत. कशाला त्या दाळ धुत बसल्या? मला त्रास देऊ नका, मला तसंच खूप त्रास होत आहे. काय त्रास होते व तुला? दलिंदर बोळ्याची त्रास होते, त्रास होते. नाटक करायला तिला फक्त त्रास होते. अति कोणा सकाळची उभी राहून त्या गप्पा करून राहिली तुला त्रास नाही होत? हा? आणि घरात फक्त त्या दाईजवळ उभी राह म्हणलं राखण तर तुला त्रास होते. आई, जास्त जोरात काही बोलू नका, आवाज तुम्हाला थंड करावा लागतो. काल बघितलं ना कसं पोराने झापलं तर, हा तरी सुद्धा अजून आवाज वर करतात. मला ओरडायचं नाही, सांगून ठेवते. त्यांनी सांगितलं ना काल मला त्रास होतो ओरडल्याने, माझा बीपी वाढतो म्हटलं. आणि अशा एक बीपी वाढणं चांगलं नसते. तुम्हाला नाही आपल्या लेकराची काळजी, पण आम्हाला आहे. पाहिलं पाहिलं देव का बाई, हा पाहिलं काय? हा हिच्या लेकराची काळजी नाही, मा सावतरच पोरग आहे ते, मला नाही त्याची काळजी. इले लय काळजी येऊन पडली. आपलाच दाम खोटा, लोकाले काय म्हणाव. मालच मेलीचं नशीब फुटक, मुलीच शिकवते कसं पोरग बोललं. हो त्या त्याला मोहनीची चाडी टाकली ना, त्या भुरळ पाडली मग लेकाले, म्हणून मला बोललं. अन लाईन पारली का म्हणजे तुमचं पोरग तुम्हाला बोललं, आवाज मोठा नका करू. नाही आता मुंग गिळून राहतो मी आणि तुला आयतं खाऊ घालतो. चालली जाय तो नवऱ्या संग तिकडे, चालली जाय बंबई त्याच्या संग, एका खोलीत राय का अर्ध्या खोलीत राय, सांगू नको मले. अति राहून काय करून राहिली नाही तरी, हा जीव घेऊन राहिली मला सारा. अति उभं राय म्हणतो तिले, तू एवढं होऊन नाही राहिलं, लहान आगाऊ झाली बाई जास्तीची. देव का बाई, पा आता तुम्ही पा. सकाळचं ते पोरग तर म्हणे तू बोलतो म्हणे माय बायकोले.
काय झालं आई? तुला कल्ला केल्याशिवाय काहीच नाही राहिलं काय?
अहो बघा बघा, घरात नाही तसं दुकानाच्या समोर सुद्धा मला अशा ओरडतात. बघा आता मी काय केलं नाही, सगळं कामं मी करते ना तरी आई ओरडतात फक्त. त्यांना फक्त काय माहिती माझा का राग येतो, माझा नुसतं राग करतात आणि माझ्यावर ओरडतात. बघा किती जोरजोरात कल लागतात. सर्व कामं मी करते म्हटलं. काय केलं मग, काय केलं सकाळपासून ते? हा मोठी तोंड वर करून म्हणतो सर्व काम मी करतो. हा हलाट्यासारखी तर 8 वाजता तर उठतोस. हा बसारखं तुला चहा करून द्या लागते. हा काय करतो बाई खायले, काय करून देऊ? हा तुला आयतं करून द्या लागे. हा शिंगल बशी उचलत नाही तुला दिवस का व? हा आणि वरून म्हणतो की मी सारा धंदा करतो. काय धंदा करतो व तो? सारा धंदा करू करू माझी चालला इकडे. पाहिलं ना, पाहिलं ना देव का बाई? हा तुमच्या डोळ्या देखा ना. हा ती उभी आहे ना कोण्या सकाळची दुकानाच्या पुढे, हाय का काळं कुत्रं तरी दुकानात येईल गिराईक? हा मग गिराईक आहेत म्हणते, कोणतं गिराईक आलं सकाळपासून?
घरात मी सारा धंदा करू करू मिली आणि ते दाय वाहू घातलं. तिला म्हटलं काय म्हटलं नाही, फक्त अतबीर आहे म्हटलं ना. हा तुम्ही पाहून राहिला ना सारं. हा पा कशी नवऱ्याला कशी एकाचं दोन सांगते. हा मा डोक्यात काय किडे पडले का? मी अडलावतो नाही ना. हा मॅटाव का मी बडबड करणार राव? काय म्हणे मला, म्हणे मा लेकराची काळजी नाही म्हणे. हा पाहिलं ना तुम्ही, एकच पाहिलं ना? सांगा ना त्या दोन तोंडाले आता. त्याला तर बायकोच खरी वाटते, त्याला तर वाटते माय लयच खरा आहे आणि त्याची बायकोच लय खरी आहे. हा सांगा ना तुम्ही आता, त्याची बायको कशी बोलली मला तर. मला बोलणं दिसते त्याले हा त्याची बायको अशी चिमटे घे मले ते दिसते का? हा सांगा ना देव का बाई, सांगा आता तुम्हीच. बघा बघा कशा ओरडतात त्या आत्यावर सुद्धा ओरडतात. त्या आत्या काय म्हणणार आहेत, ते चुप राहत बिचाऱ्या. त्यांना वाटते आपण याच्या घरी राहतो आणि यायचंच खातो, तर कशाला आपण याच्यामध्ये बोला, म्हणून त्या आत्या चुप आहेत. आणि बघा आई कशा ओरडत त्यांच्यावर सुद्धा. बघा आत्यावर जर आई ओरडतात तर मला कशा करत असतील. अहो तू येतो हा आत्यावर ओरड तुम्ही नाही हो. आता बस गोटी घेतो न मार तुम्ही गावात गोटी. मॅटाव ना मी, मॅटाव मी कल्ला करतो.
आई, चुप राह.
तू तर मलेच चुप कर रे, तू मलेच चुप कर. लयच मेंढीचा मावस भाऊ झाला रे तू. हा बायकोच्या पदराखालचं मांजर. हा तू नाही म्हणत तिले, आणि मायले कर तू चुप. ह मले कर चुप. येतो बापा मी. बघितलं?
तू जाय अंदर आत्या.
काय बाय बापा राजू, मी काही बोलत नाही, मी काही सांगत नाही, म्या काही पाहिलं नाही. आणि तुला मी कालच सांगितलं, जे दिसते ते खरं नसते. ते रत्नीचा स्वभाव आहे साऱ्या, ते कल्ला करते, अळलावते, हा सारं बरोबर आहे. पण काही लोक अशा असतात बाबू, काही बाया त्या मुक्यानं चिमटा घेतात हा आणि अल्ला दिसतात, त्याचं तोंड दिसत नाही. आणि रत्नीचा बजाऱ्या बायाचं तोंड दिसते. रत्नीचा कल्ला तुला ऐकू येईन, पण तुझ्या बायकोचा चिमटा तुला दिसणार नाही, एवढं मात्र सांगतो मी. उघड्या डोळ्यानं तुले समजीन. आपल्या काल्या हात आहेत रे बापा. आपण रत्नी म्हणतो, सबन करते रे तू, माय सबन करते. पण आता मी म्हणत बापा कोणाले काही, पण तू तो आलं पाय. एवढंही माणसानं खाली मुंडी पाता ढोंडी नसाव माय बाई. बोलते काय, वागते काय. हा रत्नीचा बाजार ऐकू येते, रत्नीचा कल्ला करणं, तिचं ते बोलणं, तिचं ते भांडण तुले दिसते, पण योगिताच्या कारनामे तुला दिसत नाहीत रे भाऊ. पण मी काले बोलू बापा, तुले सांग ना तो डोळ्यानं पाय म्हणून तू.
का ग, कोणाचा फोन होता? लवकरच ठेवला.
काही नाही, स्वीटू ताईचा फोन होता.
अरे, काय म्हणतो ते तू? बोलली का नाही तू? का ठेवला पटकन?
काही नाही, काय म्हणत होत्या, उगाच टाइमपास करता, काही काम नव्हतं तसंच लावला होता. मला काम होतं ना, हा म्हणून मग मी ठेवला.
तुला कोणतं काम आहे? तू तर आता उभी आहेस.
म्हणजे पहा आता उभी आहे, <laughs> इकडे आली मी याच्या रूममध्ये, तर मग आता मला जायचंय, म्हणजे काम आहे ना मला. त्या ताईला काही काम नव्हतं, तशाच करत राहत्या उगाच काम. त्यांच्या घरी चांगलं आहे बाई, त्या सासूबाई सगळं कामं करतात. आपल्या घरच्याच काय का, आपल्या इथे तर मला प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा एवढे कामं करावं लागून राहिले. त्यांच्या सासूबाई खूप चांगले आहेत, समजूतदार आहेत, स्टँडर्ड आहेत, मग त्यांना काहीच फरक नाही पडत. कधी फोन करा.
अगं पण तिला काही काम असेल म्हणून तिने फोन लावला असेल. सकाळी तिला पण कामं असतातच ना, ते पाहुणे ड्युटीवर जातात, तो बबड्या शाळेत जाते, कॉलेजात जाते, ते ट्युशन आहेत त्याला लागलेल्या काही, त्याच्या घरी कोणाच्या घरी सकाळचं रुटीन बिझी राहते ना, तरी तिने फोन लावला याचा अर्थ काही ना काही काम असेल.
काय हो तुम्ही तेच ते तेच ते बोर करता? सांगितलं ना काही काम नव्हतं. त्या ताई तसेही फोन करत राहतात, उगाच बोर करतात ते आपण. चला, कुठे चालले तुम्ही आता? नाही तर चला आपण रूम थोडा वेळ आराम करूया. अहो माझ्या केसांना रत्न तेल लावून देता का? खूपच डोकं दुखत आहे माझं, थोडंसं मालिश करून देता का केसांची?
तू तर म्हणतो की सकाळी सकाळी तुला खूप काम होतात आणि सकाळी नवरत्न तेल मालिश करून घेत, म्हणजे तुला नाही काम पण मला तर आहेतच ना.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे मला कामाने? बापरे, मी सकाळपासून किती काम केलं, संपूर्ण घराचं डस्टिंग केलं, देवपूजा केली, फुलं तोडून आणले, देवाला वाहले, हा आणि फिल्टर चालू केलं, किती काम केली मी.
हस हे काम आहेत नाही. आईले बरं नाही तरी आईनं सकाळी उठून घर झाडले, पुसले का घर हे. योगिता तुला घर पुसायला होते का? पोछा आहे आपल्या घरी, मॉप नाही पुसावं लागतात, नाही बसून पुसावं लागतात, मग उभे उभे तर मॉप फिरवायला काय होते? तेवढा व्यायाम होते बरं योगिता. खूपच आळशीपणा करून राहिली तू. हा स्वयंपाकात ते जात नाही, मळमळ होते, कपडे तर बरं धुवाच लागत नाहीत, भांडे तर बरं घासाच लागत नाहीत, कोणी आलं त्याला चहा करायला लागत नाही, काम आहेत तरी काय? आणि तरी म्हणतो की सिटायची सासू खूप चांगली आहे आणि त्या खूप कामं करतात आणि माझी सासू अशी आणि माझी सासू तशी. योगिता, आई तुला काहीच अंतर देऊन नाही राहिली, मी पाहून राहिलो. हा आई सगळं कामं करून राहिली, तुला वाटते तेव्हा तू उठत मस्त, तिकडे आई सगळं उठून तिच्या घरातले कामही करते, बाबा वावरातही जातात तेव्हा तू उठून राहिली. हा आणि उगाच मला फोनवर म्हणत होती की मला खूप काम आहे, मला खूप काम आहे, आणि आई असं म्हणतात आणि बाबा तसं म्हणतात. काय म्हणते का कोणी तुला? हा सगळं पुढे पुढे तुझ्या पुढे पुढे कामं करते ना सगळेच, तुला काहीच तर काम नाही का योगिता? तेवढी काय ते तेवढी देवपूजा करतो बा तू.
अच्छा, डस्टिंग कोणा केलं?
काय डस्टी ते फडकं फिरवणं म्हणजे का योगिता काम? अरे काही यार, जरा व्यायामही कर तू, डॉक्टरने तुला काही आमने सांगितलंय.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता तुमच्या आईनी तुम्हाला भरून दिलाय ना, आईनी कान भरले वाटते, हा म्हणूनच तर असे बोलून राहिले.
अरे यार आता काही यार, आईचा काय संबंध आला? ते काय नाही मला काही म्हणून राहिली. हा ते तर काल दवाखान्यातून आली ना स्वयंपाकाला लागली ते. हा ते काय नाही मला काही म्हणून राहिली, मी माझ्या डोळ्यानं पाहून राहिलो ना.
खरं ना, सिटूताईची तर नशीबच चांगलं आहे, त्यांची सासू किती चांगली आहे, त्यांचा नवरा पण चांगला आहे, ते दादा कधीच त्या ताईला क्रॉस करत नाहीत, किती काळजी घेतात त्यांची. आणि तुम्हाला तर असं वाटून राहिलं की मी या अवस्थेत सुद्धा कामं करावं. माझी तर नाही सासू धड ना नवरा धड. आई.
हे, आई, तू आराम कर ना आई. काय तू ताप आहे तरी चालू चालू राहून राहिली. ते काय नाही बाहेरचं अंगण झाडलं आणि बसली तर ती पाणी टाकत हे करत. हा, आराम कर ना तू, नाही ताप येईन बरं तुला परत.
बस बस झालं राजू, बस झाले ना. किती गिरगिटावानी रंग बदलशील? हा, तुझी बायको काय म्हणते? हा, तिची सासूही ढळ नाही, नवरा तर बरं ढळ नाहीच. हे तर आम्हाला कळलं. अ बाई, तो नवराच नाही, आमचं पोरगच ढळ नाही, म्हणून तर तू अति आहेस. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? हा, काय नाही तुमचं?
योगिता, शांत राहा आई.
बस झालं बाबू. हा, मायचं एवढं अंग राहिलं तरी मायने घाण्याच्या बैलासारखे चालू आहे आणि तुझी बायको फक्त अचलला जाते तचलला जाते, फडकं मार आणि डस्टिंग केलं डस्टिंग केलं, साऱ्या गावाला बोंबल. कायची डस्टिंग करते तर? हा, कायची डस्टिंग होय तर तिनंच आणली डस्टिंग. आणि तू तिले काय म्हणायच्या उलट ऐकून घेऊन राहिला. ती म्हणती ती सासू ढंगाची नाही, नवरा ढंगाचा नाही. हा, काय ढंगाची नाही रे? काय काय केलं रे? हा, काय नाही केलं तो बायकोसाठी? हा, 9 महिने निरा फुला जपून राहिली ना तिले. हा, शिंगलभर चहा नाही करत ना तो बापाले. हा, बोलतो का आम्ही? सांगतो का आम्ही? हा, तेच उलट आमचे कान तोरे कान भरते आमच्या विरोधात. तू मट्यावानी ऐकत आणि हो बेबी, हो बेबी, कायची बेबी रे? हा, एवढा मोठा बाप झाला तुला अक्कल नाही जरशी? हा, बायको सांगते, बायको तालावर नाचत.
आई.
बघितलं बघितलं कसे बोलतात? हं? अशा त्रास देतात मला. तुम्ही नसताना अशा त्रास देतात, माझ्याजवळून सगळी कामं करून घेतात.
चुप, एकदम चुप योगिता. पाहून राहिलो मी माझ्या डोळ्यांनीच आता कोण काय होऊन राहिलं ते.